नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट अशी टेस्टी बटाट्याचे काप आणि सोबत एक छोटंसं लाईफ इन्सिडंटही शेअर करणार आहे. सुरुवात करूया रेसिपीने. बटाटे छान धुवून स्वच्छ सोलून घेतले आहे. कढईत तेल गरम करून जिरं टाकलं, त्यामध्ये बटाटे घातले, मग चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट घातले. हलक्या हाताने मिक्स करून झाकण ठेवून साधारण 10 मिनटं वाफवून गेले. बटाटे अगदी मऊ शिजतात. कोथिंबीर टाकले फ्रेश अशी. टिफिनसाठी परफेक्ट बटाट्याचे काप रेडी. आता छोटंसं लाईफ इन्सिडेंट सांगते. आयुष्यात कधीकधी परिस्थिती अशी येते की सगळं काही आपल्या मनासारखे होत नाही. अडचणी, निराशा सगळं असं एकत्र येतं. पण जसं हे बटाटे मंद आचेवर वाफ घेतात आहे, मगच चवीदार होतात, तसंच आपल्या आयुष्यातल्या कठीण क्षणांमुळे आपण अधिक मजबूत होत जातो असं मला वाटतं. म्हणून कधीही कठीण प्रसंग आले तर खचायचं नाही, थोडा वेळ द्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. तुमच्याही आयुष्यात असा एखादा इन्सिडेंट असेल तर मला तुम्ही नक्की शेअर करा कमेंटमधून, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेल. आणि टिफिनसाठी ही सोपी रेसिपी रेडी आहे. लाईफसाठी छोटी प्रेरणा द्यायचा हा प्रयत्न होता. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.